नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. जुन्या निवृत्ती वेतन प्रश्नी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश महत्वाचा, विधान परिषदेत झाला निर्णय. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यभरात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत असलेल्या पण तोपर्यंत 100% अनुदान मिळत नसलेल्या शाळांमधील शिक्षक आणि अन्य कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा लाभ देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या कर्मचाऱ्यांच्या जुन्या निवृत्ती वेतनाबाबत कार्यवाही केली जाईल, अशी ग्वाही शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली आहे. विक्रम काळे यांनी याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता. राज्य सरकारने 1 नोव्हेंबर 2005 नंतर नोकरीवर रुजू झालेल्या पण संबंधित पदभरतीची जाहिरात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी आली असल्यास त्यांना जुनी निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पण अनेक शाळांमध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी शिक्षक आणि कर्मचारी सेवेत रुजू झाले आहेत. निवृत्ती वेतनासाठी त्यांच्या पगारातून कपाती झाली आहे, पण संबंधित शाळांना 100% अनुदान नाही म्हणून त्यांना जुन्या निवृत्ती वेतनाचा लाभ थांबविण्यात आला. त्यांच्या पगारातून कपात होणारी रक्कमही कपात करणे बंद केले आहे. अशा सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना सरकारने सहानुभूतीने विचार करावा आणि जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करावी, अशी मागणी केली. या चर्चेत संजय खोडके, धीरज सिंगाडे, किरण सरनाईक आदींनी सहभाग घेतला. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.